अवघ्या विश्वाचे सूत्रचालन तू, तू महाकाली चंडिका भवानी या दैवताचा सारांश तू, विनाशकारी नमाधरांचा प्रहार तू. सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बघा, आता नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं आहे. कन्यापूजन म्हणजे अर्थातच आपल्या कुळदेवतेचे पूजन आहे. या कन्यापूजनामध्ये एका कन्येच्या रूपात तरी आपल्या घरात कुळदेवतेचा वास येत असतो. म्हणजे कुळदेवता स्वतः त्या कन्याच्या स्वरूपात आपल्या घरात येत असते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन जात असते. तर तुम्हाला कन्यापूजन करताना काही गोष्टीच्या चुका करायच्या नाही आहे. ह्या चुका जर तुम्ही केल्या तर तो आशीर्वाद आपल्याला मिळायचा तो मिळत नाही. तर बघा, ह्या तीन चुका तुम्ही आवर्जून टाळायला पाहिजे. सर्वप्रथम मी कन्यापूजन कसे करायचे आणि ते सांगते. तर बघा, तुम्ही आहे ना कन्यापूजन करत असताना, कन्या निवडत असताना 1 ते 10 वर्षापर्यंत किंवा 2 ते 12 वर्षापर्यंत अशा कन्या आपल्याला निवडायच्या असतात. म्हणजे यांना मासिक धर्म येत नसतो आणि त्या कारणानं त्या कुवारिकेचे पूजन करणे खूप महत्त्वाचे या नवरात्रीमध्ये मानलेले आहे. 9 कन्याचे पूजन करा, नाही मिळाली आपल्या घरात जी कन्या असेल तिचे पूजन करा, एखादी 2 मिळाली त्यांचे पूजन करा. कारण अष्टमीला कन्या मिळणे खूप कठीण आहे सध्याच्या परिस्थितीत तरी. म्हणजे आधीच्या काळी मिळत होत्या कन्या, पण आता मिळत नाही. तर बघा, 2 वर्षाची कन्या ती कुमारी असते. 1 वर्षाची कन्याचे पूजन केले तर मोक्ष भोग होतो. 3 वर्षाची कन्या ही त्रिमूर्ती असते. 2 वर्षाच्या कन्याचे जर पूजन झाले तर ऐश्वर्य लाभते. 4 वर्षाची कन्या ही कल्याणी असते. 3 वर्षाच्या कन्येचं जर ती त्रिमूर्ती असते, तिचं जर पूजन केलं तर धर्म, काम, अर्थ या गोष्टीची प्राप्ती होते. 4 वर्षाची कन्या जी असते तिला कल्याणी म्हणतात. ती 4 वर्षाची कन्याचं जर पूजन झालं आपल्या हातून तर राज्यप्राप्ती होते. त्यानंतर जी 5 वर्षाची कन्या असते तिला रोहिणी म्हणतात. त्या 5 वर्षाचं जर कन्याचं पूजन केलं तर विद्याप्राप्ती होते. 6 वर्षाची कन्या ही चंडिका असते आणि ती शतकर्माचे नाश करते. त्यानंतर 8 वर्षाची कन्या ही शांभवी असते आणि 7 वर्षाचं कन्याचं जर पूजन केलं तर राज्यप्राप्ती होते. 9 वर्षाचं त्यानंतर 8 वर्षाची कन्या शांभवी असते. 8 वर्षाची कन्येचं पूजन केलं तर संपत्तीची प्राप्ती होते. 9 वर्षाची कन्या दुर्गा असते, हिचं जर पूजन केलं तर राजभोग प्राप्ती होते. आणि 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा असते, तिचं पूजन केलं तर सर्व काही मिळते. तर बघा, अशा पद्धतीने ज्या वर्षानुसार कन्येचं पूजन झालं तर ह्या प्रकारची प्राप्ती आपल्याला मिळत असते. मग अशा कन्या मिळत नाही, मग काय करायचं? तर जी कन्या आपल्याला मिळाली असेल किंवा मग आपल्या घरामध्ये कन्या असेल तर तिचंसुद्धा आपण पूजन करू शकतो. सर्वप्रथम काय करायचं, जेव्हा आपल्या कन्या आपल्या घरात येणार असेल तर त्यांना आपल्याला त्यांचं आगमन करायचं आहे. त्यांची म्हणजे सुरुवातीला कन्याला भोजन न देता त्यांची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला कन्यांना भोजन द्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीनं करू शकता. इथं काय चूक होते, कन्याचं भोजन झाल्याच्या नंतर पूजन होते, तर पहिले पूजन नंतर भोजन असा तुम्ही हा पहिला चूक करायची नाही. त्यानंतर बघा आता त्यानंतर ही झाली पहिली चूक, ही लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, कन्येचे आपल्याला स्वच्छ पाय धुवायचे आहे, हळद कुंकू लावायचं आहे. भोजनासाठी तुम्ही गोड पदार्थ एखादा बनवू शकता, खीर बनवा, वरण भात भाजी बनवा, किंवा नाही बनवणं झालं दूध द्या, साखर टाकून दूध द्या, साखर टाका, थोडीशी विलायची टाकून दूध द्या. तेही नाही शक्य एक फळ द्या, तेही शक्य नाही ताई मग मुलांना जे आवडतं, लहान मुलांना चॉकलेट आवडतं, मग ते तरी त्यांना द्या. त्यांना बोलवा, त्यांची यथावत पूजा करा, त्यानंतर त्यांना एक एक चॉकलेट तरी खायला द्या. म्हणजे घरातलं काहीतरी गोडधोड त्यांना खायला आपण दिलंच पाहिजे. तुम्ही भोजन ठेवलं तर अतिउत्तम, नाही झालं तर मग त्यांना काही फळ वगैरे द्या. तर बघा, आपण म्हणू एक प्रश्न असतो की आपण कोणाच्या घरी जाऊन कन्यापूजन करायचं का, तर नाही, आपल्या घरी त्यांना बोलवायचं आहे. इथे मेन काय आहे, आपल्या घरी बोलवूनच एका कन्येचं का होईना पण आपल्याला पूजन करायचं आहे. नाहीच कन्या मिळाली, आपल्या घरात असते त्या कन्येचं पूजन करा. आणि बघा त्यानंतर विषम संख्येत पूजा करा आपल्या कन्येला. नाही मिळाली तर मग 1चं करा, 3चं करा, 5चं करा, 7चं करा, 9चं करा. तुम्ही म्हणाल ताई मग 2च आल्या तर मग 2चं सुद्धा करा. कारण कसं आहे, कन्या कोणत्याही स्वरूपात आली तर ती माता स्वरूप आपल्या घरात येणार असते, त्याच्या एकामध्ये तरी आपल्या कुलदेवतेचा वास असणार असते आणि तो आपल्याला नक्कीच आशीर्वाद देणार असतो. तर भेटवस्तू म्हणून त्यांना ओढणी आवर्जून द्या. बघा मार्केटमध्ये ना 10-10 रुपयाला छोट्या छोट्या ओढण्या मिळतात लाल कलरच्या, त्याला लेस असते अशी गोल्डन कलरची, तर तुम्ही त्या पद्धतीची ओढणी आहे ना, एक एक ओढणी तरी त्या प्रत्येक कन्येला द्या, नाही तर निदान आपल्या घरच्या कन्येला तरी एक ओढणी द्या. त्यानंतर गजरा असेल तो द्या, एखादं तिला आवडणारा मेहंदीचा कोन असेल ते द्या. आता दुसरं काय आहे की आपण ह्या सगळ्या गोष्टी देतो, आपल्याला अलंकार असतात, जे काय आपण द्यायचं ते त्यांना देतो. त्याच्यानंतर दुसरी एक चूक करतो की हे सगळं दिल्याच्या नंतर एक वस्तू द्यायची आपण विसरतो, ते म्हणजे नारळ. तर दुसरी चूक ही करतो की आपण त्यांना नारळ द्यायचं विसरतो. त्या कारणानं हा व्हिडिओ मी बनवलेला आहे की तुम्ही त्यांना एक श्रीफळ तरी द्या, एका कन्येला एक श्रीफळ तरी द्या, आवर्जून द्या, तुमच्या घरातली असो किंवा मग बाहेरची असो, पण एक श्रीफळ तुम्ही कन्येला पूजनात द्यायलाच पाहिजे. त्यानंतर कन्या नाही मिळाल्या तर मग मंदिरात जाऊन पूजा करा, पण एक तरी कन्या घरी बोलवून पूजा करा, कारण खूप अति अनन्यसाधारण महत्त्व या नवरात्रीमध्ये कन्यापूजनाचं सांगितलेलं आहे. तुम्ही त्यानंतर जो तुम्ही नैवेद्य मुलीला देणार आहात, म्हणजे जे भोजन आपण बनवलेलं आहे की जे मुलीला आपण जेवणाकरता देणार आहात, तर मग ते तुम्ही देवीला सुद्धा नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर बघा, अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही कन्याभोजन करू शकता. अष्टमीला महाउपास असतात, तरी पण आपण देवाला उपास नसतो, त्या कारणानं आपण कन्याभोजन अष्टमीला सुद्धा करू शकतो. मूळ पीठावर देवीला जे काही तिचा नैवेद्य असतो, वरण भात भाजी भाकरी जे काही नैवेद्य असतो, एखादा गोड पदार्थ तो देवीला 9 दिवसात सुद्धा दिला जातो. तांबूल दिला जातो, विडा दिला जातो. ह्या सगळ्या गोष्टी देवीला तिथं जे पीठ आहे, शक्तिपीठ आहे, तिथे सुद्धा नैवेद्य दिला जातो. देव कोणासाठी उपास करणार आहे? आपण उपास करतो, देवाला गरज नाही उपास करायची, म्हणून देवाला कधीही उपास नसतो. आपण जे फराळ बनवतो ते देवाला देतो, पण जे नैवेद्य आहे तो देवाला आपण द्यायला पाहिजे. बघा आता त्यानंतर रोगमुक्ती, ऐश्वर्य, लोकप्रियता, शत्रूवर विजय, जसे की दारिद्र्यता दूर होणे, धनधान्य येणे, समृद्ध मिळणे, ह्या गोष्टीच्या आपल्याला लाभ मिळत असतो कन्यापूजनाने. म्हणून तुम्ही कन्यापूजन करणे खूप महत्त्वाचं आहे. बघा, देवी कालीने कोलासुराचा वध केल्याचे स्मरण करते. कोलासुराने स्वर्ग आणि पृथ्वी व्यापली होती. असह्य देवतांनी मदतीसाठी महाकालीकडे धाव घेतली. त्याच्या आव्हानाला प्रतिसाद देणे तिने पुन्हा एकदा कुमारी म्हणून जन्म घेतला आणि कोलासुराचा वध केला. तर इथे सुद्धा कुमारीला खूप महत्त्व आहे, म्हणून आपल्याला कन्यापूजन नवरात्रीमध्ये करणे खूप गरजेचे आहे. तुम्ही त्यानंतर त्याचे पाय धुवायचे आहे, त्यांचे पाय पुसायचे आहे आणि पायावर स्वस्तिक काढायचं विसरता. ही आहे तिसरी चूक. तिसरी चूक काय आहे की पायावर आपण जसं कपाळावर आपण एक टिक्का लावतो हळदी कुंकाचा, तसं आपण त्यांच्या बोटाला एक एक टिक्का लावतो किंवा पायाला लावतो आणि बस झालं कन्यापूजन. तर तसं नाही करायचं. तिच्या पायावर आपल्याला स्वस्तिक चिन्ह बनवायचं आहे. स्वस्तिक चिन्ह बनवायचं, 4 टिंबे त्याच्यामध्ये द्यायचे आणि स्वस्तिक चिन्ह बनवलंच पाहिजे. दोन्ही पायावरती स्वस्तिक चिन्ह आपल्याला बनवायचं आहे. ही आहे तिसरी चूक. ह्या 3 चुका आपल्याला आवर्जून करायच्या नाही आहे कन्यापूजनेमध्ये. ह्या 3 चुका केल्या तर आपलं जे कन्यापूजनेचं फळ आहे ते निष्फळ जातं आणि कन्यापूजनेचं फळ हे खूप अनन्यसाधारण आहे. आपल्यासोबत बघा रोगमुक्ती, ऐश्वर्य, लोकप्रियता, शत्रूवर विजय, जसे की दारिद्र्यता दूर होणे, धनधान्य येणे, समृद्धी मिळणे, आणखीन काय पाहिजे आयुष्यात? हे सगळ्याच गोष्टी आपल्याला कन्यापूजनाने मिळत असतो. तुम्ही यथाशक्ती कन्यापूजन करू शकता. त्यामध्ये जर तुमची इच्छा असेल तर एखाद्या कन्येला तुम्ही ड्रेससुद्धा देऊ शकता. गजरा एखाद्या कन्येला तरी आवर्जून द्या, श्रीफळ द्या, गजरा द्या. घरातल्या कन्येचं पूजन करत असतील त्या वस्तू तिला आवडतात त्या वस्तू तिला द्या. लहान मुलांना ज्या वस्तू आवडतात ना त्या कन्यापूजनात द्यायच्या असतात, कारण त्या वापरात येतात. नाही तर मग लहान मुलं आहेत ते जाता जाताच फेकून देतात, हे की नाही. त्याच्यानंतर त्यांना आवडणारे पिन दिली, बेल्ट दिला, एखादं टिकल्याचं पॉकेट दिलं, नेल पॉलिश दिली किंवा एखादा मेहंदीचा कोन दिला, तर मग ह्या गोष्टी त्या आवर्जून सोबत घेऊन जातात आणि त्याचा उपयोग करतात. आणि त्यांचा उपयोग करताना त्यांना जेवढा आनंद होतो ना, तर त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं आपल्याला त्याचं फळ मिळत असते. त्या कारणानं कन्यापूजनात ह्यासुद्धा गोष्टीचा आपल्याला अवलंब करायचा आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला चुकीच्या करायच्या नाही आहे. ज्या शास्त्रानुसार दिलेलं आहे त्या पद्धतीनेच कन्यापूजन करायचं असते. नारळाला देताना बघा एक काळजी करायची आहे. शेंडा कन्येकडे ठेवून आपल्याला नारळ द्यायचा आहे. नारळ देताना त्याला हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर आपल्याला कन्येच्या पाया पडताना आपलं डोकं टेकवायचं आहे. बघा, ही एक चूक होते की आपण डोकं टेकवत नाही, म्हणून आपल्याला कन्येच्या पायावरती डोकं टेकवायचं आहे. तर त्यानंतर ह्या वस्तू देत असताना आपल्याला एक रुमाल घ्यायचा आहे आणि ह्या रुमालावर ह्या सगळ्या वस्तू ठेवून आपल्याला त्या लहान मुलीला द्यायचा आहे. बघा, ही एक आपण चूक करत असतो. तर ह्या अशा काही चुका असतात त्या आपल्याला कन्यापूजनात करायच्या नसतात. तर या पद्धतीनं तुम्ही कन्यापूजन नवरात्रीमध्ये अवश्य करा आणि बघा किती अनुभव येतात जीवनात. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत भेटूया एका अशाच व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी.